घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्यतर्फे धनगर समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करू नये म्हणून मान्य तहसीलदार यांना दिले निवेदन. शिंदखेडा येथील पंचायत समितीचे उपसभापती नारायण सिंग गिरासे यांनी आपले कुटुंब आपली जबाबदारी व कोरोनाची काळजी घ्यावी म्हणून ग्रामपंचायततर्फे केले आवाहन. धनगर समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करू नये म्हणून एकलव्य संघटना शिरपूरतर्फे माननीय तहसीलदार यांना दिले निवेदन. एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य शिंदखेडातर्फे आज माननीय तहसीलदार यांना अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाचा समावेश करू नये म्हणून आज निवेदन देण्यात आले. आज संपूर्ण महाराष्ट्रात 17 जिल्हे व 78 तालुक्यात धनगर समाजाच्या विरुद्ध निवेदन देऊन राज्य सरकार व केंद्र सरकार यांना जाग यावी म्हणून निषेध करण्यात आला. काही वर्षापासून धनगर तसेच इतर अनेक जाती अनुसूचित जमातींना असलेले 7% आरक्षणात समावेश व्हावा म्हणून घटनाबाह्य पद्धतीने मागणी करीत आहेत. आदिवासींच्या परंपरा, भाषा, स्वभाव, वैशिष्ट्ये व धनगर समुदायाच्या परंपरा यातही मूलभूत फरक आहे. उत्तर भारतीय धनगर या जातीचा नामसाधण्याचा फायदा घेऊन आम्ही आदिवासी अनुसूचितमध्ये समाविष्ट आहोत असा दावा केला जात आहे, ते साफ चुकीचे आहे. आमच्या आदिवासी समाजाचा तीव्र विरोध आहे. आमच्या आदिवासी जात वेगळी जमात आहे, यात धनगर समाजाचा काही संबंध नाही असे कोर्टाकडूनही नाकारण्यात आले आहे, असे किशोर ठाकरे व एकनाथ धनगरे यांनी सांगितले. यावेळी गणेश ठाकरे, महेंद्र भील, प्रकाश पवार, विनोद सोनवणे, दीपक मोरे, अनिल कुवर, वासुदेव ठाकरे, रवींद्र ठाकरे, एकनाथ ऐरे, बापूजी मोरे, शरद मोरे, दीपक पवार, अजय पवार, ईश्वर मोरे, रमेश पवार, रवींद्र ठाकरे आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
ढवळे साहेबांचा, एकलव्य संघटनेचा ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ढवळे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकलव्य संघटनेचा, एकलव्य संघटनेचा।
एकलव्य संघटना शिंदखेडा तालुका सचिव. आज धनगर समाज एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या आदेशाने माननीय श्री दीपक मोरे सर धुळे जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाने आज माननीय तहसीलदार शिंदखेडा यांना धनगर आरक्षण हा धनगर समाज हा ST प्रवर्गात आरक्षण मागतो, या निमित्त आज त्यांना विरोध करण्यासाठी एकलव्य संघटनेच्या वतीने आज निवेदन देण्यात आलं की अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला समाविष्ट करण्याबाबत जे गैरसंविधानिकपणे ते मागणी करत आहे त्याच्या निषेधार्थ व त्यांना अनुसूचित जमाती आदिवासी प्रवर्गात घेण्यात येऊ नये या संदर्भात आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. बरं का, ही जमात नाही आहे, ही जाती आहे. जाती हा आदिवासी समाज म्हणजे आदिवासी प्रवर्गात जातीचा समावेश नसतो, फक्त जमाती प्रवर्ग असतो आणि धनगर समाजात जमातीने आज जाती आहे.
आणि सर धनगर
त्याच्यामुळे आणि ते जी मागणी आहे त्यांची असंवैधानिक संविधानात त्या तशी तरतूद नसताना आणि केंद्रीय आदिवासी जनजाती आयोग यांनी 2 वेळा त्यांच्या हे मागणी फेटाळून लावली तरी सुद्धा ते एखाद्या राजकीय नेत्याच्या दबाव म्हणजे नेतृत्वात त्यांची मागणी करतात, ही असंवैधानिक आहे. त्याच्यामुळे एकलव्य संघटना 78 तालुक्यात आज 6 तारखेला निवेदन आणि निदर्शन करीत आहे.
एकलव्य संघटना जिल्हा युवा सचिव. तर आज एकलव्य संघटनेतर्फे 17 जिल्हा 78 तालुक्यांमध्ये आपल्या एकलव्य संघटनेने जो धनगर समाज हा ST कॅटेगरीमध्ये जो प्रवेश करण्याचा जो म्हणजे प्रयत्न करत आहे, तर याच्यावर आम्ही निषेध करण्यासाठी एकलव्य संघटनेतर्फे आम्ही एक निवेदन देत आहे. तर धनगर समाज आणि धनगड हा आमच्या आदिवासी जमातीमध्ये येतो. धांगड त्याचा इंग्लिशमध्ये धांगड असा अर्थ होतो, म्हणजे स्पेलिंग येते. तर हा धनगर समाज आमच्या अनुसूचित जमातीमध्ये जबरदस्तीने प्रवेश घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर आणि धनगर समाज आणि आदिवासी यांच्यामध्ये एवढा मोठा डिफरन्स आहे की आमच्या चालीरीती, आमच्या ज्या परंपरा, संस्कृती, बोलीभाषा याच्यामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. तरीसुद्धा हे आम्हाला कुठंच मॅच होत नाही आणि हे आमच्यामध्ये आमच्या अनुसूचित जमातीमध्ये जबरदस्ती प्रवेश घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर याला शासनाने कुठंतरी बंदी घालावी आणि याच्या पुढं कधी यांना म्हणजे आरक्षणात समावेश करू नये याविषयी आम्ही एक निवेदन तहसीलदार साहेबांना देत आहे.
शिंदखेडा येथील पंचायत समितीतर्फे कोरोना महामारीसाठी सर्व ग्रामस्थांना उपसभापती नारायण सिंग दिवान सिंग गिरासे व सभापती वैशाली अरुण पाटील यांनी आवाहन केले आहे. आपले कुटुंब आपली जबाबदारी ही शासनाची योजना असल्याने पंचायत समितीतर्फेही राबवली जात आहे. कोरोना महामारीसाठी मास्क वापरणे व सॅनिटाईज वापरणे हे सर्वांनी कंपल्सरी करावे. विना मास्कचे कोणीही घराबाहेर निघू नये. शासकीय प्रत्येक कार्यालयातही जाताना येताना मास्क वापरणे कंपल्सरी आहे. या सर्व गोष्टी कोरोना महामारीच्या काळात ग्रामस्थांनी व जनतेने याची काळजी घ्यावी, असे आवाहन शिंदखेडा पंचायत समितीतर्फे उपसभापती नारायण सिंग दिवान सिंग गिरासे यांनी आवाहन केले आहे. यावेळी सभापती वैशाली अरुण पाटील, उपसभापती नारायण सिंग दिवान सिंग गिरासे व कर्मचारी अधिकारी सर्व उपस्थित होते.
माझे नाव नारायण सिंग दिवान सिंग गिरासे, पंचायत समिती उपसभापती, शिंदखेडा. मी असं आवाहन करतो किंवा विनंती करतो की पंचायत समितीमध्ये सर्व येणारे कामानिमित्त सगळ्यांनी मास्क वापरायला पाहिजे. घरी जाऊन हात धुवून सॅनिटायझर वापरायला पाहिजे. सर्व कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की सगळ्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे, जेणेकरून कोरोनाचा वाढता प्रभाव लक्षात घेता हा प्रभाव कमी करण्यास आपणच वाढवण्यास आपणच जबाबदार आहोत. कुटुंब माझं घर हे जेव्हा शासनाची योजना काढली याचे तंतोतंत पालन करावं.
माझी जबाबदारी.
प्रत्येक ग्रामीण भागात घरोघरी आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी फिरतायत, यांना प्रतिसाद द्यायला पाहिजे, यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि जेणेकरून या तालुक्यात कोविड हा जो संसर्गिक रोग आहे हा कसा आटोक्यात आणता येईल हे आपल्या हातात आहे. म्हणून सर्वांनी बाहेर निघताना मास्क हा वापरलाच पाहिजे. मास्क ते कुणी निघू नये आणि प्रत्येकाने 3 मीटरचं डिस्टन्स हे ठेवायलाच पाहिजे. तरी आपण सर्वांनी असं जर सहकार्य केलं, मला वाटत नाही शिंदखेडा तालुक्यातून हा कोरोना आजार हा 100% नाहीसा होईल. यासाठी सर्व तालुक्यांनी एक आवाहन करतो की सर्वांनी हे पालन करावं.
धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती ST मध्ये समाविष्ट करू नये म्हणून माननीय शिवाजीराव ढवळे संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशाने महाराष्ट्रात 17 जिल्हे व 78 तालुक्यात धनगर समाजाच्या विरोधात तहसीलदार प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य शिरपूर विभागातर्फेही शिरपूरचे तहसीलदार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन दिले. धनगड या जातीचा नाम साधनांचा फायदा घेऊन आदिवासी अनुसूचितमध्ये समाविष्ट आहोत असा दावा केला जात आहे. मात्र धनगर ओरान समुदायातील आदिवासीतील वेगळी जमात आहे. त्या जातीचा धनगर समाजाचा कोणताही संबंध येत नाही. जर का धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केले तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात जन आंदोलन उभारून शासनास वेठीस आणू. अनेक प्रकारे आंदोलनही केले जातील. यासाठी शासनाने आत्ताच दखल घ्यावी. धनगर समाज STमध्ये समाविष्ट करू नये ही आमची मुख्य मागणी आहे, असे तालुकाध्यक्ष तुकाराम भील यांनी सांगितले. यावेळी तुकाराम भील, सचिव लालसिंग सोनवणे, उपाध्यक्ष सुरेश भील आदी सर्व आदिवासी ग्रामस्थ निवेदन देताना उपस्थित होते.
शिवाजीराव ढवळे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकलव्य संघटनेचा विजय असो. समाजाचा समाविष्ट करू नये. धनगर समाजाचा समाविष्ट करू नये. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकलव्य संघटनेचा विजय असो.
तुकाराम भिका भिल, गाव निमझरी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आम्ही एकलव्य संघटना शिरपूर यांच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयासमोर निदर्शने करत आहेत. आमची प्रमुख मागणी एकच की धनगर समाजाला ST कॅटेगरीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नयेत, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
झालं तर तीव्र आंदोलन करणार.
आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदनात कळवले तसं की त्यांनी आमचा हा निवेदन माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, माननीय पंतप्रधान साहेब तसेच राष्ट्रपती साहेब यांच्यापर्यंत निवेदन पोचावे आणि आमच्या निवेदनाचे कडकडीत मागणीचे अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही निदर्शन.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.